आम्ही सरकारला कोणत्याही कारणासाठी देणार नाही. कारण तुम्हाला सांगतो, या सगळ्या जमिनी सरकार आपल्याकडून काढून घेणार आणि ह्या जमिनी कोणाला देणार? या सरकारला निवडून येण्यासाठी ज्या भांडवलदारांनी सरकारला पैसे दिले हजारो कोटी, आपल्या जमिनी काढायच्यात आणि या जमिनी त्यांना द्यायच्यात. आता हे जे काही प्रकल्प आणले, वेगवेगळे प्रकल्प, या प्रकल्पाच्या नावाखाली शेकडो हेक्टर जमीन या भांडवलदार लोकांच्या घशात घालणार आहेत. या ठिकाणी सरकारचा जो उद्देश आहे, सरकारचा हेतू शुद्ध नाही. देशातलं मोदीचं सरकार आणि आपल्या राज्यातलं देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांची फसवणूक करत आहे आणि दुसऱ्या बाजूला हे श्रीमंत लोक जे आहेत, भांडवलदार जे आहेत, यांना या ठिकाणी जमिनी काढून घ्यायच्या आणि त्यांना द्यायची आहेत. त्यामुळे आम्ही एक इंचही जमीन तुम्हाला देणार नाही. आणि तुम्ही जे कायदे करता, हे जे कायदे आहेत गोरगरिबावर अन्याय करणारे सगळे कायदे आहेत. या ठिकाणी तुम्ही बुलडोजर राज्य आणलं, बुलडोजर आणताना जमिनी उद्ध्वस्त करता आणि त्या ठिकाणी संजय शिरसाट सारखे मंत्री, आमदार, खासदार यांच्याकडे असलेल्या शेकडो जमिनी अतिक्रमण काढण्यासाठी तुमच्याकडे बुलडोजर त्यांच्या घरावर घातलं का तुम्ही? हा जाब आपण विचारायला पाहिजे. अनेक लोकांनी अतिक्रमण केली, श्रीमंत लोकांनी अतिक्रमण केली, त्यांच्यासाठी बुलडोजर नाही. गरीब माणसाला बुलडोजर आणायचं, त्यांना धाक दाखवायचा, बलजबरी करायची, दहशत करायची आणि आपल्या जमिनी काढून घ्यायच्या.